ह्याना सत्तेवरून हकलवले ह्यांचे पक्ष फुटले म्हणून हे विरोधात गेले ह्याची कारण ह्याना मुख्यमंत्री पद दिलं असतं तर बोललं असतं का मी जेव्हा पक्ष सोडला त्यावेळेला माझ्याकडे बत्तीस एक आमदार बत्ती होते सहा सात खासदार होते आलेले की आपण एकत्र बाहेर पडू म्हटलं मला पक्ष फोडून काहीच नाही करायचं जर माझं इंटेन्शन हे जर पक्षप्रमुख होण्याचं असतं किंवा माझा तो तो जो दावा असता तर मी त्या लोकांना पक्ष फोडून बाहेर काढलं असतं पण मला बाळासाहेब आणि त्यांचा पक्ष यांना कुठच्याही प्रकारचा मला दगाफटका करायचा हो नव्हता असं नाही माझं म्हणणं पण एरवी तुम्ही जेव्हा भेटताना तेव्हा एकदम शांत कूल असं असं वाटतं मी म्हटलं मग एक गोष्ट सांग एखादा डाकू जर समजा हनीमून गेला तर <laughs> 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 तो काय इथे बुलेटच्या पट्ट्या लावून जाईल का काय करेल म्हटलं नसतं ना म्हटलं मी त्या काय सांगू तुम्हाला मी मी इथून ते लांब होतं म्हणून मी हेलिकॉप्टरने गेलो आणि इथून संभाजीनगरला रिफ्युअल केलं तिथून बीडला गेलो बीडवरनं परत संभाजीनगर संभाजीनगरवरनं मुंबई असा तो प्रवास होता मी हेलिकॉप्टरने गेलं आणि तिकडे कोर्टामध्ये मला पाचशे रुपयाचा जामीन झाला तर मी तिकडे वकील सांगतो थोडा वाढून घेणार म्हटलं की बरं दिस बरं दिसत नाही आपण हेलिकॉप्टरने आलो आणि पाचशे रुपयाचा जामीन झाला किमान पाच हजार रुपयाचं तरी करूयाचा जो स्वभाव आत्ताच आहे तो लहानपणी किंवा तरुणपणी तर तुम्ही अजूनच हट्टी असाल किंवा काय म्हणायचं तुम्हाला उद्या जर समजा तुम्हाला काही एखादी गोष्ट नाही पटली तर मला असं वाटतं तुमची स्वतःची उभी करा दुसऱ्यांना ओरबडण्यात काही पाड नाही कळलं का तिथे नुकसान सर्वात जास्त होतं